प्रथम मासवडीचं सारण बनवण्यासाठी इथं मी एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 1 वाटी तीळ टाकते. तीळ तुम्ही गावरान किंवा दुकानात मिळतात पांढरे तीळ, ते घेतले तरी चालेल. हे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. खूप पण आपल्याला असे लालसर करायचे नाही, नाही तर आपली वडी आहे ती थोडीशी कडू होऊ शकते. एकसारखे असे हे खमंग चांगले भाजून घ्यायचे आहे. तडतड उडेपर्यंत आपल्याला हे असे भाजायचे आहे. तुम्ही पाहू शकता खमंग आपले असे तीळ इथं भाजून तयार झाले आहे. मी एका हे प्लेटमध्ये काढून घेते. तीळ मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. हे बघा, आता आपल्याला इथं अर्धी वाटी शेंगदाणे मी घेतले आहे, ते भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील आपल्याला अतिशय असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या सारणाला टेस्ट खूप छान येते. शेंगदाणे देखील मी इथं भाजून घेते. हे बघा, शेंगदाणे देखील इथं मी असे खरपूस असे भाजून घेतले आहे. हे देखील मी काढून घेते एका प्लेटमध्ये. भाजून झाले, तीळ भाजून झाले. आता आपण इथं अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी, हे मी किसून घेतलं आहे. आणि तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला भाजी किती बनवायची त्यानुसार. इथं मी अर्धी वाटी खोबरं किसून घेतलं आहे. आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, तेल न टाकताच आपल्याला फक्त असं खरपूस हलकंसं भाजायचं आहे. हे बघा, खोबरं देखील आपलं हलकंसं भाजून झालं आहे. मी हे देखील एका प्लेटमध्ये काढून घेते आता. खूप पण आपल्याला असं जास्त भाजून घ्यायचं नाही आहे, हलकंसं भाजायचं आहे तेल न टाकता. हे बघा, इथं मी कांदा देखील 2 मिनिटं चांगला परतून घेतला आहे. खूपच आपल्याला असं तांबूस रंगावर करायचं नाही आहे, एक हलकासा 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे. हा देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तीळ इथं आपले पूर्णपणे थंड झाले आहे. आता आपल्याला याची बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे तीळ घेते आणि एकदम बारीक पूड याची आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्याची पावडर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला घेतलेले जे शेंगदाणे आहे भाजून ते देखील आपल्याला बारीक करायचे आहे. पण शेंगदाणे आपल्याला खूप बारीक करायचे नाही, आबडधोबड असे बारीक करून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील इथं मी बारीक करून घेतले आहे. हे बघा, याप्रमाणे आबडधोबड असे बारीक करायचे आहे आपल्याला, खूप बारीक करायचे नाही.
एक वाटी तीळ टाकते. तीळ तुम्ही गावरान किंवा दुकानात मिळतात पांढरे तीळ, ते घेतले तरी चालेल. हे आपल्याला खरपूस असे
खोबरं मी भाजून घेतलं आहे. आता पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतला आहे आणि त्यामध्ये इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले आहे, ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे आणि कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. एखादा चमचा फक्त तेल टाकायचं आहे आपल्याला आणि कांदा 1-2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तीळ इथं मी बारीक करून घेतले आहे, हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तीळ आणि शेंगदाण्याची पावडर मी इथं घेतली आहे. त्यामध्ये आता आपण घेतलेला जो कांदा आहे तो मी यामध्ये टाकून घेते. कांदा मी हलकासा परतून घेतला आहे. त्यानंतर आपण जे खोबरं परतून घेतलं होतं हलकंसं ते घ्यायचं आहे.
त्यानंतर इथं मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या बारीक टेचून घेतल्या आहे. या कच्च्या लसूणच्या पाकळ्या मी टेचून घेतल्या आहे, याने आपल्या सारणाला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर इथं मी काही मसाले घेतले आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. आणि मीठ आपल्याला चवीनुसार इथं टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं टाकायचं आहे, कारण की त्यानंतर पण आपण मीठ वापरणार आहे. वडीच्या वरती जो आवरण बनवणार आहे त्यासाठी कोथिंबीर टाकायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, खोबरं आणि हे जे पावडर आहे ते सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे, असं कुस्करून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे सारण आपलं चांगलं तयार होतं. सर्व साहित्य आपलं खमंग असं भाजून घेतलं की आपल्या सारणाला खूप छान टेस्ट येते, वाससुद्धा खूप छान येतो याचा. सगळं खूप छान व्यवस्थित भाजून घेतलं आहे त्यामुळे. हे बघा, सारण आपलं इथं तयार झालं आहे.